शासनाने एवढी दखल नक्की घ्यावी की जर शेतकऱ्याचा विरोध असेल कामासाठी किंवा त्याच्या आरेरावी करून जर तुम्ही वाहनं घालत असाल पिकातून, आज सोन्यासारखं पीक तुम्ही बघता आसमानी संकट कसं चालू आहे आणि त्याच्यात तुम्ही अजून पिकं तुडवत असाल तर प्रशासन जर त्यांना सहकार्य करत असेल तर या पालघर जिल्ह्यातला शेतकरी कदापि सहन करणार नाही. ही धर्मवीर संघटना कदापि सहन करणार नाही. आम्ही वारंवार आवाज उठवीत राहू. आमचा जीव गेला शेतकऱ्यासाठी तरी चालेल, पण आम्ही आवाज उठवायचा कधीच थांबणार नाही. आज
कालीजच नाही, कालीज असतं ना तेवढ्याला फायनल झालं असतं. खचलं.
आपलं नाव सांगा.
हा, माझं गाव मोहखुर्द, विक्रमगड.
नाव सांगा.
यशवंत पाटील.
विक्रमगड तालुक्यातील मोहखुर्द गावातील यशवंत पाटील आहेत. आपलं वय किती आहे?
बहात्तर.
बहात्तर वय. अजूनही शेती करतायत?
हो, शेतीच आमचा जन्म सिद्ध हक्क आहे.
वीस दिवस नक्कीच काय म्हणाल, वीस दिवस आंदोलन करतायत खंत मनामध्ये.
सरकार काय आता गेंड्याच्या कातड्याचं सांगायचं का लोखंडाच्या कातडीचं सांगायचं?
नाराजी कोणाकोणावर आहे?
सरकारवरतीच आहे.
सरकारमधल्या कोणाकोणावर आहे?
अहो, आमदार खासदारवरती पहिले नाराजी आहे.
तुमचं हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होतोय का?
होतोय पण होऊन देणार नाही. आम्ही संयमी शांततेने गांधीवादी विचाराने चालणारे आम्ही माणसं आहोत.
होऊ देणार नाही म्हणजे नक्की काय करणार?
आम्ही इथे ठाम बसून राहू. तुम्ही कधीही निर्णय द्या, आम्ही तुमचा रस्ता नाही अडवणार, आम्ही तुम्हाला एक शब्द नाही बोलणार. तुम्ही या ऑफिस उघडा नका उघडू, आम्ही इथेच बसून राहणार. आम्ही गांधींच्या विचाराने चालणारी ही संघटना आहे. ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने चालणार आहे. ही संघटना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराने चालणार आहे.
किती मग मला सांगा, या वीस दिवसांमध्ये आरोग्याची तपासणी, आरोग्याची काळजी किंवा आरोग्य या ठिकाणी ढासळलं गेलं का? शेतकऱ्यांना त्रास झाला का?
हो, कमीत कमी पंधरा पेशंट इथे आजारी झाले.
स्वच्छतेचा अभाव आहे का?
खूप मोठा तिथं स्वच्छतेचा अभाव आहे. आणि आरोग्य विभाग काही दिवसानंतर ऍक्टिव्ह झाला. दहा दिवसापर्यंत तर आम्हाला सेवा भेटली नव्हती. त्याच्यानंतर ते रोज आता येतात, दुपारी येतात, रात्री येतात, त्यांचं व्यवस्थित लक्ष आहे. पण हे ऑफिस जरा तुम्ही मीडिया समोर पण आणा की पूर्ण बाहेर उघड्या स्वरूपात आहे.
प्रांत ऑफिस
हो, आणि पाणी साचलेलं आहे, गटार उघडे आहेत, तिथं एवढे भयानक मच्छर आहेत की आता काय बोलायचं.
मच्छर चावले का?
आता काय राव, तुम्ही तुम्हीच आज रात्री थांबून बघा, पंधरा जण आजारी आहेत.
किती आजारी पडले?
मी स्वतः आजारी मी स्वतः आजारी.
पंधरा जण. खळबळजनक बातमी, महाराष्ट्रातील पंधरा जण आजारी आहेत. त्यांची आता प्रकृती कशी आहे?
प्रकृती दोन जणांची जरा ढासळलेली आहे. एक पेशंटला अटॅक सारखा थोडा प्रकार झालेला, पण त्यांना आम्ही विश्रांतीचा सल्ला दिलाय. आम्ही आंदोलकांनी डॉक्टरनी विश्रांतीचा सल्ला दिलाय. त्याच्या अनुषंगाने ते घरीच आहेत, त्यांचे प्रतिनिधी इथं असतात.
यापुढे तुम्हाला आता प्रांत साहेबांनी लेखी आश्वासन दिलं खासदारांच्या अनुषंगाने, तर तुम्ही ते प्राप्त कराल आणि तुमचं आंदोलन पाठीमागे घ्याल का?
जिथपर्यंत मिटिंग शेतकऱ्यांची ना मंत्री महोदय, कलेक्टर महोदय, या ऊर्जा मंत्री आयुक्त, ऊर्जा आयुक्त तिथपर्यंत मिटिंग होत नाही तिथपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही.
Thank you.
आंदोलन
पालकमंत्री, या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री,
आंदोलन.
सहा तारखेला.
त्यांनी नक्कीच तुम्हाला काय विश्वास दिलाय?
हे बघा, पालकमंत्री स्वतः शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या हिताचे त्यांनी, मी लहान असल्यापासून बघतो, माझं तर वय खूप कमी आहे आता, पण माझे वडील माझे वडील बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात आनंद दिघे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेले आहेत. ते सांगत असतात गणेश नाईक साहेब हे खूप गरिबाचा विचार करणार आहेत. आज आम्ही त्यांच्याकडे आशेने बघतोय, बाकी कोणाकडे आशेने बघत नाही. फक्त गणेश नाईक साहेबांकडे आम्ही आशेने बघतोय का ते आम्हाला न्याय देणार.
म्हणजे म्हणजे तुमचा आमदार आणि खासदार, स्थानिक आमदार आणि खासदारांवर विश्वास नाही का?
जिंदाबाद.
विश्वास विश्वास पानिपतचा नाही ना कोणता नाही.
नाही.
हा, विश्वासाची बात, ते आमच्यासाठी इथे दोन वेळा आले खासदार, त्यांचे आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. पण या जिल्ह्याचे तुम्ही पालघर लोकसभेचे तुम्ही खासदार आहात, तुम्ही वीस दिवस आपल्या तुम्ही राहताच तुमचं निवासस्थान सुद्धा वाड्यामध्ये आणि तुमच्या पाचशे मीटरच्या अंतरावर हे आंदोलन बसलंय. तर माझी मनापासून व्यक्तीच्या अशी त्यांना आग्रह आग्रहाची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पुढाकार घेऊन ही मीटिंग आयोजित केली पाहिजे व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पुढे आलं पाहिजे. हे सगळं श्रेय आम्ही त्यांना द्यायला तयार आहेत.
तुम्ही खासदारांच्या वाडा शहरामध्ये आहात, म्हणजे त्यांचे तुम्ही पाहुणे आहात. अगदी बघितलं त्यांच्या वडिलांना सुद्धा तुम्ही अनेक वर्ष निवडून दिलं, ते कॅबिनेट मंत्री झाले, अगदी आदिवासी विकास मंत्री झाले. मग दिवाळीच्या दिवशी तीन चार दिवस, चार दिवस, चार पाच दिवस दिवाळी होती, तुम्हाला फराळ वगैरे का दिलं का
फराल कोण फराल द्यायला मला नाही हो.
खासदार साहेबांनी?
अहो फराल का इथं पाणी पण नाही आम्हाला कोणी पाठवले. आमचं आणि पेतो आणि आमच्या आम्ही तांदूळ काढून आमचं आणि जेवण बनवलं इथे.
एक दोन लगेच स्टॉप.
हा, खिचडी भात करून खातो आम्ही.
पालघर.